बालभारती इयत्ता चौथी भाग चार कविता वाचन.
एकवीस आभाळमाया. ऐका, म्हणा, वाचा. पावसा रे पावसा रे, मला पावसाचे ढग बनू दे.
डोंगर, दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे.
शेतकरी बाबा, शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरू दे.
शेत खूप खूप पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पणती ग पणती ग, मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे.
पक्षा रे पक्षा रे, मला चोच आणि पंख फुटू दे.
तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी ग, मला बागेत येऊ दे.
आनंदाने नाचण्या गाण्यासाठी साऱ्यांना आभाळमाया मिळून दे. कवी विलास सिंदगीकर.
आणखी वाचन पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.